आणि आईचं दूध पित असताना लेकरांच्या डोळ्याला दिसलं, आईच्या डोळ्यातून टिप गळत असताना आईला विचारलं त्यांनी, हे मा क्यों रो रही हो, का रडतेस? त्यातल्या हरणीने सांगितलं, बाळांनो, यानंतर पुन्हा कधीच मी तुम्हाला दिसणार नाही रे. शिकारी माझी वाट पाहतोय रे. तुम्ही दुसऱ्या आई बरोबर आनंदाने जगा, आनंदाने राहा, आता यानंतर पुन्हा भेट होणार नाही. तिकडा सगळा इतिहास इथं सांगितला. लेकरं म्हणले, नाही आई, शिकाऱ्याला भेटायला आम्हाला पण यायची. ती लेकरांना घेऊन आली, शिकाऱ्याच्या पुढे गेली आणि लेकरं म्हणायला लागले, आमच्या डोळ्यादेखत आमचे आई वडील गेलेले आम्हाला सहन होणार नाही, तुम्ही आम्हाला संपवा. ह्या कुटुंबाचं प्रेम पाहिलं आणि शिकारी शेवट अक्षरशः म्हणला, माझ्या आणि माझ्या कुटुंबाचे आज प्राण गेले तरी चालतील, पण आज मी तुम्हाला कोणालाच मारणार नाही, कोणालाच मारणार नाही. यांना मृत्यू मोक्ष दिला. पण हे हरण हरणे देवलोकातले होते, त्यांना शाप मिळाला होता, ते शाप भोगायला खाली आले होते आणि त्यांची व्हॅलिडिटी संपली होती. महाशिवरात्रीच्या पर्वावरती त्यांना विमान न्यायला आलं. आता हे किती, या दोघी, दोघांचे दोन लेकरं आणि त्यांचा मिस्टर, झाले किती? 5. हा म्हटला, तुम्ही कुठं चाललात विमानाने? ते म्हणले, आम्ही देवलोकात चाललो, वैकुंठाला चाललो. म्हणले, अरे 5 सीट आहेत का, अजून एखादं सीट असेल तर मला बी घ्या ना. त्यातला मिस्टर हरण म्हणला, नर म्हटला, अजून तुझं पाप संपलेलं नाहीये. आजच्या महाशिवरात्रीपासून सगळे धंदे बंद करून टाक आणि तुला जर आमच्यासारखंच विमानात यायचं असेल ना तर फक्त एकच करायचं, आजपासून पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत फक्त हर हर महादेवाची सेवा करायची, फक्त नामस्मरण करायचं. पुढच्या वर्षी तू आमच्या शेजारी असशील. शिकारीने सगळा काम धंदा सोडून दिला, हर हर महादेवाची प्रतिज्ञा केली. पण एक वर्षाचा तप, एक वर्षानंतर तो शिकारी जिथं पाहिजे तिथंच तो निघून गेला. शिव भोळा चक्रवर्ती, इतका भोळा आहे. आज ती संधी आहे, हा पर्व खूप महत्वाचा आहे. सगळ्यांनी महादेवाचं नामस्मरण करावं, सगळ्यांनी पूजा करावी. महाराज ओम नमः शिवायचा एक हर हर महादेवाचा छान गजर घ्या. ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय.